कोल्हापूरमधील माजी आमदार दिवंगत नेते पी एन पाटील यांचे चिरंजीव व माजी जिल्हा परिषद अध्यक्ष तसेच Congress चे नेते Rahul Patil हे राष्ट्रवादी Congress मध्ये प्रवेश करणार आहेत. येत्या पंचवीस ऑगस्ट रोजी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश होणार आहे. Rahul Patil यांनी दोन हजार चोवीसमध्ये करवीर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. त्यावेळी त्यांचा पराभव अवघ्या सतराशे मतांनी झाला होता. Rahul Patil यांच्या पक्षप्रवेशामुळे कोल्हापूरमध्ये आता राष्ट्रवादी Congress पार्टीची ताकद वाढणार आहे.
आम्ही राष्ट्रवादी Congress पक्षामध्ये सर्वांनी जाण्याचा निर्णय घेतला आहे आणि उद्याच्या पंचवीस तारखेला आमच्या गावी सडोली इथं राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, सुनील तटकरे साहेब आणि हसन मुश्रीफ साहेब या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये पी एन पाटील साहेबांच्या ह्या गटाचे सर्व कार्यकर्ते आम्ही राष्ट्रवादी Congress म- पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.